पूर्वेकडील जिब्राल्टर, ज्याच्या तटबंदीसमोर जगातील सर्वात मोठ्या नौदल शक्तींनी हार मानली. हा आहे महाराष्ट्रातील सर्वात जुना आणि अभेद्य जलदुर्ग vijaydurg killa. मूळ नाव घेरिया. याची बांधणी 12व्या शतकात शिलाहार राजा भोज द्वितीय यांनी केली. पण 1653 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून त्याला विजयदुर्ग हे नाव दिले. महाराजांनी याला मराठा आरमाराचे प्रमुख तळ बनवले. सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या नेतृत्वाखाली या किल्ल्याने इंग्रज आणि डच नौदलाचे अनेक हल्ले परतवून लावले. हा नुसता किल्ला नव्हता, तर मराठा सागरी साम्राज्याचा आधारस्तंभ होता. या किल्ल्याची रचना आजही एक रहस्यमय आहे. 30 फूट उंच आणि 3 थरांची तटबंदी, 20 बुरुज आणि 40 किमी लांब खाडीमुळे मोठी जहाजे जवळ येऊ शकत नसत. पण सर्वात मोठा चमत्कार आहे समुद्रात दडलेली गुप्त भिंत. समुद्राच्या पृष्ठभागाखाली 8 ते 10 मीटर खोल, तब्बल 122 मीटर लांब ही अदृश्य भिंत बनवली होती. हल्ला करणारी जहाजे या भिंतीवर आदळून फुटायची. या किल्ल्यात 400 ते 500 टन वजनाची जहाजे दुरुस्त करण्यासाठी खडकात कोरलेली गोदी देखील होती. मराठा नौदल पराक्रमाची ही अविस्मरणीय साक्ष एकदा तरी पहा.